मालू नका आता.
पाण्यावर जायला तिथून पायावर शॉर्टकट.
हा, कोयते तिथेच आहे.
हा, बरोबर.
कोयते तुमचे आहे ना, खाली लोक बसलेत. मसेल मम्मी तिथे देऊन ठेवू आम्ही.
घँग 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 घँग. व्हिडिओ काढतोय, फोटो नाही काढत आहे.
दीदी, हो दीदी, यांना द्या. हे ना एक द्या. हो खाले या.
हो रामदादा घ्या.
दररोज जरा कंटाळवाणं वाटतं ना ते पोहे हे.
तुम्ही आहे कुठं?
शालेच्या भागात.
ग्रुपवाले कोण आहेत?
संदीप दा कुठे गेला? बस ना.
आम्ही दोघं जण बसतो, दोघं तिघं बसतो.
दोघं दोघं.
जातो ना ते नंतर.
आवाज येते, आवाज येते.
या एक गाणं सरळ बोलणार आहे ना. काय आवाज कसला आहे? कोणाचा साखरपुडा बघा इथं, माझं तर आहे.
हे आज कुठे साखरपुडा आहे? शनिवारी शनिवारी माझा. हा हे आपल्या कसं काय करायचं खानापूरला तर? हा? पावसाला पावसाला अंगावर होईल पावसाळ्यात.
रसा फुटणार आहे जरा.
रात्री रात्री
व्हिडिओ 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 चालू, व्हिडिओ चालू.
बोलण्यापेक्षा केलं तुला काय? अरे कसला घे ना, आता बोलतोय तो, मगाशी
हा भावा, पाणी आणतो तुझ्यासाठी मी. तुझ्यासाठी जीव नाही देणार मी पण पाणी
तो पाणी पियाला मी.
पाणी पाज बाबू, पाणी पाज सगळ्यांना.
पाणी वाजतो लगेच.
पाणी पाज जरा, आवाज आहे ना.
बघूया भात.
अरे तू साते तू काय बघताय? शाळेत गेलाच नाही का तू?
अरे गायब कुठे गेला?
आता नाव काय तुमचं?
आशिष अशोक शीतप.
हम्म.
इकडचं जवळ आहे, बाकीच्यांना लांब पडणार.
काय?
मी इकडचे जवळचेच तसं.
हा हा.
जवळ आहे.
नाही, तुझा नाही काढत आहे.
काम करताना आलेच तरी पण सगळे.
सगळे आले त्या.
हम्म, काम करताना.
किती आहेत एकूण? बो.
चायत आता.
एक दोन तीन चार पाच सात आले.
ए बेलो फाट्याला लाकूड घ्या, लाकूड घ्या फाट्याला.
चला. एवढा ना बसणार.
हा, फोडूया आपण त्याला.
वनराई बंधारे.
हो हो ला- हो तोडायचं ना, हो.
चला
हो आता.
नंतर इथं सगळ्यांनी एका लाईनीत उभं राहायचं.
संध्याकाळ पण असाच राहायचा.
बाबू काढले ना सर.
चालेल का?
फोटो काढा ना.
ते मला बोलते यांनी दिला. अरे तो नल वाकडा जरा त्याला सरळ कर.
चहा घे. काय चहा घे.
चहा नको.
तो कप दे तिकडं भरलेला घे.
काय चहा नको म्हणतो.
नको नको.
ते रेड टी शर्ट घालून आले ते कोण होते शर्ट घालून आले ते?
राहुल नाही घेत.
अरे ह्या जमीन ह्या जाऊ द्या तिकडे खालच्या राहू पट्ट्या राहू द्या तिथे ते सुनील. अबे ह्या सुनील, ह्या ह्या इकडे ह्या ह्या त्या पाट्या खालच्या तर राहू दे तिकडे तशा थापलाच्या. बरं ह्या इकडेच राहतील.
अरे लागलं. झालं सगळं झालं लावून, सगळं झालं लावून.
हे हा दगड कोणी आणून ठेवला?
मी आणून ठेवला आहे. तिथे पाहिजे ना, मोठा पाहिजे ना.
वर दगड लावा लागते मग इथे एक.
आता कुठे खाली गोटलीवर आपल्या ह्याच्यावर पाण्यावर.
शबाश शबाश. कोळ्याचं आहे का बघा केसामध्ये गडर आले.
हा उचलूया का त्याला?
हात कुठे लावू?
हा उचलूया का राहू दे.
हात लावला मग.
ए,
हे बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
ना ना मा- मास्तर बरोबर नाही. ए विना आपला आवाज. शाबास, एक नंबर.
आता नेतो ग राधे तुला या या गोकुळ नगरीला, जोडीला येऊन बसली या जोडीला.
पाणी पी, पाणी पी.
दे तुला माझ्या गोकुळ नगरीला.
मी गवळ्याची राधा, तू नंदाचा कान्हा.
मी नंदाचा कान्हा.
मला काहीच करमना, कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. कोणी
सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. आता नेतो ग राधे तुला या या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला. हो, काम करून आलोय, आता जरा थांबलो होतो.
अरे क्या?
घाबरट आहे वाटतं जाम.
अरे इथे नाही, इथे नाही.
दिला काय?
घुंगरू वाजवितो मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.